एखादा आजार जर माणसाला लागला तर त्यासाठी भरपूर पैसा हा आपला खर्च होत असतो आणि हा पैसा खर्च होऊनसुद्धा आजार हा बरा होत नाही. कित्येकदा बऱ्याच आजारांसाठी आपण बरेच पैसे घालत असतो आणि हे आजार जे आहे ते वर्षानुवर्ष आपले तसेच चालत असतात. इतके आजारांना, इतके औषधोपचारांना आपण पैसे घालतो आणि ते आजार बरे होत नाही. हे आजार बरेही होत नाही, आपला पिछा अजिबात सोडत नाही. मग अशा वेळेला काय करायचं? पण अगदी त्रस्त झालेलो असतो. बरं, आजारही बरा होत नाही, पैसाही चालला आहे, शरीरही थकत चाललं आहे, ह्या सगळ्या गोष्टींना माणूस अगदी त्रस्त झालं होऊन गेलेला असतो. काय करावं का जेणेकरून माझं दुखणं बरं होईल? काय करावं माझी सांधेदुखी राहील? काय करू, कुठलं औषध घेऊ का जेणेकरून माझे गुडघे जे आहे ते कायमचे राहून जाईल? असं काय केलं पाहिजे का माझं वजन जे आहे ते कमी झालं पाहिजे, पोटाचा घेर कमी झाला पाहिजे. थोडं खाल्लं तर प्रचंड जळजळ होते, ती जळजळ कशामुळे थांबेन, असं काय करू मी? आपण नाही ती किंमत मोजायला तयार असतो आणि आजार आपले बरे करायला बरे करायचा आपण प्रयत्न करत असतो, तरी देखील आपले आजार बरे होत नसतात. याच्यामागं कारणं पण आहे, खूप सारी कारणं आहे. आपला आहारविहार आहे, आपलं उठणं बसणं आहे, आपली जीवनशैली आहे. ह्या गोष्टी आपल्या आजार निर्माण करण्यासाठी खूप कारणीभूत असतात. आपण आहारामध्ये काय घेतो, आपल्या आहारामध्ये काय असलं पाहिजे, ह्या गोष्टींकडे आपण अजिबातही लक्ष देत नाही. तज्ज्ञांनी कधी तुम्हाला सांगितलं का ह्या ह्या गोष्टी वर्ज्य करा, तर तेवढ्यापुरत्या त्या गोष्टी तुम्ही वर्ज्य करतात. म्हणजे जर तुम्हाला तज्ज्ञांनी सांगितलं का तुम्ही तेलकट खाऊ नका, ऑइली खाऊ नका, मैद्याचे पदार्थ खाऊ नका, बाहेरचं फास्ट फूड वगैरे खाऊ नका, ठराविक दिवस तुम्ही बंद करतात आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या गोष्टी परत चालू करतात. ह्या गोष्टी तुम्ही परत जोपर्यंत तुम्ही खात नाही, जोपर्यंत तुम्ही पथ्य पाळत आहे, तोपर्यंत तुम्हाला तुमचं जे दुखणं आहे ते कमी होतं किंवा बरं होऊन जातं. आणि मग तुम्ही पुन्हा खायला लागला का पुन्हा तुमचं दुखणं वाढतं. आणि मग आपण काय म्हणतो, नाही मी पथ्य पाळले का माझा आजार बरा होतो आणि पथ्य नाही पाळले का माझा आजार बरा होत परत उद्भव उद्भवतो. म्हणजे पथ्य असे किती दिवस पाळायचे? तर अशा प्रकारे माणूस डिमोटिवेट होत होऊन जातो. आहाराचे पथ्य पाळले तर माणसाचं जीवनशैली जी आहे ती व्यवस्थित होते. आ व्यवस्थित होते म्हणजे आजारांपासून दूर राहते, जे आजार आहे ते बरे होतात. परंतु आपल्याला असं वाटत असेल का तर हे किती दिवस पाळायचं? डॉक्टरांनी सांगितलं दोन महिने तीन महिने आपण पाळतो, तो तो तेवढे दिवस आपण हेल्दी पण राहतो. त्याच्यानंतर काही दिवस पण आपण चांगला आजारांवरती मात करून आणि आपण आपला लाईफस्टाईल जी आहे ती जगत असतो. लाईफस्टाईलमध्ये थोडासा बदल केला, खाण्यापिण्यामध्ये थोडासा बदल केला, आहाराविहारामध्ये थोडासा बदल केला तर निश्चितच आपल्या आजारांपासून आपण दूर राहू शकतो. एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष नाही, तर तब्बल आपण पुढचे पन्नास ते साठ वर्ष आपण आजारांपासून दूर राहू शकतो. तर आ आहारामध्ये काय असावं? हेल्दी खाणं असावं. तेलकट आहे, ऑइली आहे, मैद्याचे पदार्थ आहे, फास्ट फूड आहे, या गोष्टी जर तुम्ही अवॉइड केल्या आणि तुम्ही हेल्दी आहार घेतला, आहारामध्ये काकडी आहे, गाजर आहे, टोमॅटो आहे, त्यानंतर भाज्यांचे सूप आहे, वरण आहे, दही आहे, मोड आलेले कडधान्य आहे, ह्या गोष्टी जर तुम्ही आहारामध्ये समावेश केला, म्हणजे प्रोटीनचा जर समावेश केला तुम्ही आहारामध्ये आणि फायबरचा समावेश तुमच्या आहारामध्ये असला, तुम्ही भाकरी खायची आहे, चपाती अवॉइड करायची आहे, या साध्या साध्या गोष्टींकडे जरी आपण लक्ष दिलं तरी देखील आपले आजार लांब राहतात, आपलं वजन आटोक्यात राहतं. परंतु ह्या काही गोष्टी ज्या आहे त्या आपण करायला टाळत असतो आणि त्यामुळे आपलं वजन पण वाढतं, त्यामुळे आपले आजार पण वाढतात आणि कुठेतरी आपण चार सहा महिने एखादी गोष्ट करून ती परमनंटली सोडून देतो आणि आपण असंच म्हणत असतो का ह्या गोष्टींनी काय नाही होत, मी करून बघितलं आहे, याने काय होत नाही, एवढं एवढं दिवस मी केलं. आणि एवढे एवढे दिवस नाही करायचं, ते एक दोन दिवस करायचं नाही, एक दोन महिना करायचं नाही, दोन तीन महिने करायचं नाही, आपल्याला सलग सातत्यानं त्याच गोष्टी करायच्या आहे. कारण आत्तापर्यंत आपण घेतलेला चुकीचा आहार यामुळे आपलं वजन जे आहे ते झपाट्यानं वाढलं आहे, यामुळे आपले आजार जे आहे ते झपाट्यानं वाढले आहे. परंतु आता कुठेतरी आहारामध्ये तुम्हाला बदल करायचा आहे. आहारामध्ये बदल केल्यानंतर तुम्ही जो आहार आहे तो ज्या आहाराने तुम्हाला आराम भेटणार आहे तो आहार तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. ठीक आहे, पंधरा दिवसामधून एक महिन्यामधून तुम्ही तुम्ही वेगळं काहीतरी खाऊ शकता, परंतु तुम्ही रोज खाऊ शकत नाही. या गोष्टी जर लक्षात तुम्ही घेतल्या, समंजसपणाने जर तुम्ही त्या फॉलो केल्या तर निश्चितच तुम्ही तुमच्या आजारांवरती मात करू शकाल. तुम्ही तुमच्या वजन जर वाढलं असेल तुमचं त्याच्यावरती मात करू शकता. खूप काही करायची गरज नाही आहे. दीक्षित सरांनी पण सांगितलेलं आहे बघा का तुम्ही दोन वेळा भरपूर खा आणि वजन कमी करा. त्यांनी पण सांगितलं का त्या वेळेमध्ये तुम्ही काय खायचं आहे. असं नाही आहे का मग वडापाव खा, समोसा खा, भजी खा, तळलेलं खा, सँडविच खा, इकडचं तिकडचं खा, असं सांगितलेलं नाही आहे. घरातला आहार आहे तो घ्यायचा आहे, पोटभर घ्यायचा आहे, दोन वेळा घ्यायचा आहे. या गोष्टी त्यांनी आपल्याला समजून सांगितलेल्या आहे. बरेच तज्ज्ञ लोक आहे ज्यांनी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहे, परंतु आपण त्या फॉलो करायला मागत नाही. कारण याचं कारण काय होतं का आपल्याला डेली रुटीनमध्ये सकाळी उठल्यानंतर आपल्याला चहा घ्यायचा असतो, त्याच्यानंतर आपल्याला ताटभर पोहे खायचे असतात, त्याच्यानंतर आपल्याला पोहे खायचे असतात किंवा उपमा करायचा उपमा खायचा असतो. महिला जर असतील, गृहिणी जर असतील तर जे काही घरातल्या लोकांना बनेल तेच आपण तेच स्वतः खात असतो. किंवा सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपल्याला एनर्जी येण्यासाठी किंवा आपलं माइंड फ्रेश होण्यासाठी आपण चहा घेत असतो, बरोबर? आणि मग ही सुरुवात जी आहे अशी चुकीच्या पद्धतीनं झाल्यानंतर वारंवार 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 आपण चहा घेतो, रोज घेतो, डेली घेतो, एक महिना घेतो, दहा महिने घेतो, चार वर्ष घेतो, दहा वर्ष घेतो. परिणामी काय होतं, आपले हाडं ठिसूळ होतात, आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढते, आपली केस गळती होते, आपल्याला वाताचा पित्ताचा त्रास जास्त वाढतो, आपले हाडं जे आहे ते दुखायला लागतात, सांधे सुजायला लागतात, सांधे दुखायला लागतात, गुडघेदुखी आपल्याला चालू होते. कारण सकाळी सकाळी आपण जे अमृत घेत आहे, त्याला तुम्ही अमृत म्हणत असाल, चहा जो आहे तो तुम्ही घेत आहे, तर तो चहा जो आहे या चहामुळे आपल्या शरीराचं नुकसान होत आहे. केस गळतात, अनिद्रा होते, चिडचिडा पण वाढतं. ह्या गोष्टी सगळ्या तुमच्या एका एक सकाळी एक कप घेतलेल्या चहामुळे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आहारामध्ये म्हणजे जेवणामध्ये जेव्हा आपण पोहे घेतो, नाश्त्याला आपण जेव्हा पोहे घेतो त्या पोह्यांमध्ये मधून तुम्हाला काहीच मिळत नाही. तुम्हाला फायबर भेटत नाही, तुम्हाला प्रोटीन भेटत नाही, तुम्हाला विटामिन्स भेटत नाही. हां, पोह्यामध्ये एक निंबू असतं, त्याच्यातून विटामिन्स तुम्हाला भेटू शकतं, पण बाकीचं काही तुम्हाला भेटत नाही त्या पोह्यांमधून. मग अशा वेळेला पोहे का खायचे? पोह्यांच्या ठिकाणी जर तुम्ही सकाळी एक फळ खाल्लं, का एक पांढरे तीळ एक चमचाभर भिजवून खाल्ले, दोन काजू खाल्ले, दोन बदाम खाल्ले, असं तुम्ही वर्षानुवर्ष कर करून बघा, तुमची तब्येत, तुमचा परिवार निश्चित हेल्दी राहणार आहे. त्या ठिकाणी एक फळ खा. सकाळी तुम्हाला चहा घ्यायची सवय असेल तर सुरुवातीला तुम्ही अर्धा कप घ्या, कमी साखरेचा घ्या, त्याच्यानंतर हळूहळू सोडण्याचा, चहा सोडण्याचा प्रयत्न करा. कारण जगातलं कुठलंच औषध नाही आहे का जे तुमचं वजन कमी करू शकेल विदाऊट तुम्ही डाएट. म्हणजे जर तुम्ही डाएट पाळलं नाही तर जगातलं कुठलंच औषध तुमचं वजन जे आहे ते कमी करू शकत नाही. कारण औषधं जे आहे तर चरबी वितळत जर असले तर तुम्ही आता हे आपलं औषध आहे दुर्गा हर्बल पावडर, हे रात्रीसाठी एक पावडर आहे, सकाळसाठी एक पावडर आहे. यांचा एक कोर्स आहे तीन महिन्याचा. परंतु त्यामध्ये काही तुम्हाला जर पथ्य सांगितले, थंड खाऊ नका, आईस्क्रीम खाऊ नका किंवा बाहेरचं तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी खाऊ नका जर तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही जर त्या गोष्टी खात राहिला तर काय होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही चरबी परत पुन्हा पुन्हा तयार करत असतात. म्हणजे समजा आपलं औषध आहे, ते औषध जे आहे ते जुनी चरबी तर वितळवणार आहे, परंतु जर तुम्ही नवीन चरबी तयार करत राहिला तर जर जुनी चरबी वितळवली, एक ग्रॅम वितळवली एखाद्या दिवशी आपल्या औषधाने, तर तुम्ही परत दहा ग्रॅम ती तयार होण्यासाठी वडापाव खाल्ला, समोसा खाल्ला तर ती परत दहा ग्रॅम क्रिएट होणार आहे. म्हणजे औषध घेऊन तुमचं वजन कमी नाही होतं तर वजन अजून वाढल्यासारखं दिसणार आहे तुम्हाला.
ह्या कारणामुळे तुम्हाला सांगितलं जातं का औषध घेत असताना तुम्हाला आहाराची पथ्ये जी आहे ती पाळावी लागणार आहे. आहाराचे पथ्ये पाळत असताना आपल्याला कुठेही तडजोड करायची नाही आहे. कमीत कमी पंधरा दिवस तुम्ही आहाराचे पथ्ये पाळल्यानंतर एक दिवस तुम्ही चीट करू शकता, परंतु पंधराचे पंधरा दिवस तुम्ही चीट करू शकत नाही. कारण दोन दिवस तुम्ही व्यवस्थित पाळणार, डाएट करणार व्यवस्थित, आणि दोन दिवस करणार, चार दिवस त्याच्यावर पाणी फिरवणार, परत चार दिवस करणार, पाच दिवस करणार नाही. तर अशा कारणांमुळे तुमचं वजन जे आहे ते कधीच कमी होत नाही. तुमचे हेल्थ इश्यू जे आहे ते कधीच कमी होत नाही. जेव्हा एखादी गोष्ट सातत्याने तुम्ही ती कराल त्याच वेळेस ती गोष्ट तुम्हाला रिझल्ट देणार आहे. आणि हे जे आपलं औषध आहे हे पूर्ण आयुर्वेदिक औषध आहे. हे तुम्ही तीन महिने घ्या, दोन महिने घ्या, चार महिने घ्या, दहा वर्ष घ्या, याचे फायदेच तुम्हाला होणार आहे. तोटा या औषधातून तुम्हाला काहीही होणार नाही. हे जे औषध आहे महिन्याला दहा किलोपर्यंत वजन कमी करतं. एक नाही, दोन नाही, तीन नाही, दहा किलोपर्यंत. कुठलीही एक्झरसाईज तुम्हाला करायची नाही आहे, कुठलीही एक्झरसाईज नाही करायची आहे. बिना एक्झरसाईजचं तुम्हाला वजन कमी करायचं आहे. कुठलाही योगा तुम्हाला करायचा नाही, कुठलाही झुंबा तुम्हाला करायचा नाही आहे. हां, आहाराचे नियम पाळायचे आहे. कारण आपल्याला विदाऊट वर्कआउट जर तुमचं ओव्हरवेट असेल तर तुम्हाला जर तुमचं ओव्हरवेट असेल तर तुम्हाला आहाराची पथ्य पाळणं गरजेचंच आहे. जर तुम्ही आहाराची पथ्य पाळत नाही तर तुमचं वजन कमी होत नाही. तुम्ही फक्त आहाराची पथ्य पाळा. एक पंधरा दिवस तुम्ही आहाराचे पथ्य पाळून बघा, सोळाव्या दिवशी तुम्हाला रिझल्ट येणार आहे. परंतु जर तुम्ही म्हटला आम्हाला पथ्य आहे का, आता बरेच लोक विचारतात पथ्य आहे का, मग पथ्य आहे तर मग आम्ही तर पथ्य पाळूनही बारीक होऊ, तर नाही होत. वजन कमी करण्यासाठी सप्लिमेंटची फार गरज असते. ओव्हरवेट असेल तर तुम्हाला सप्लिमेंट ही घ्या, हां अंडरवेट असेल तर तुम्हाला सप्लिमेंटची गरज नाही. ओव्हरवेट असेल तर सप्लिमेंटशिवाय तुमचं वजन कमी होणार नाही. वजन कमी करण्यासाठी जे नियम सांगितले असतात ते नियम जर तुम्ही फॉलो केले तर आपली दुर्गा हर्बल पावडर आणि दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर हे शंभर टक्के महिन्याला कितीतरी किलो वजन कमी करतं आणि असे कितीतरी रिझल्ट माझ्याकडे आहे. का दुर्गा हर्बल पावडर घेत घेऊन महिन्याला सात किलो वजन कमी केलेलं आहे, महिन्याला आठ किलो वजन कमी केलेलं आहे, महिन्याला साडेचार किलो वजन कमी केले, साडेनऊ किलो वजन कमी केलेले रिझल्ट देखील माझ्याकडे आहे. एका एक सात दिवसामध्ये साडेतीन किलो वजन कमी केलेले रिझल्ट देखील आहे आणि ते रिझल्ट सामान्य माणसाचे नसून तर ते डॉक्टरांचे आहे.
डॉक्टरांनी आपलं औषध घेऊन, आपलं आयुर्वेदिक औषध घेऊन त्यांचं वजन तब्बल सात दिवसामध्ये कुठलाही व्यायाम न करता, कुठेही चालायला न जाता, कुठेही झुंबा न करता त्यांनी फक्त आहाराचं पालन करून आणि आपल्या दोन वेळेला औषधं घेऊन त्यांनी सात दिवसामध्ये साडेतीन किलो वजन कमी केलेलं आहे. हा रिझल्ट आहे दुर्गा हर्बल पावडरचा. दुर्गा हर्बल पावडरचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे. पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत दुर्गा हर्बल पावडर दिली जाते. ह्या पावडरचे कुठलेही साईड इफेक्ट नाही. बारा ते पंधरा आजारांवरती काम करते Durga herbal powder. Health issue लिहून दिल्याप्रमाणे तुम्हाला तुमची किट मिळत असते. ऑर्डर केल्यानंतर तीन ते चार दिवसात तुम्हाला पार्सल मिळते. सांधेवात असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल, वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल, तुमचे केस गळत असतील, चेहऱ्यावरती वांग आले असतील, तुम्हाला शुगर असेल, शरीरात भयंकर उष्णता असेल, तुम्हाला मूळव्याधी असेल, तुमचे केस गळत असेल, स्किन खराब असेल, पोटाचा घेर वाजला वाढला असेल, वजन वाढलं असेल तुमचं आणि तुमचे हातपाय दुखत असेल वजन वाढल्यामुळे, तुम्हाला मायग्रेनचा त्रास असेल तर शंभर टक्के रिझल्ट देणारी आपली दुर्गा हर्बल पावडर आहे. थायरॉईडचा तर तीन महिन्यामध्ये समूळ नाश करते. पाच महिने औषध घेतल्यानंतर थायरॉईडच्या पेशंटची गोळी डायरेक्ट बंद होते. शुगर दुर्गा हर्बल पावडरमुळे मुळे पूर्ण रिव्हर्स होते. ब्लॉकेज तुमच्या शरीरामध्ये असतील तर ब्लॉकेज फोडून काढायचं काम आपली दुर्गा हर्बल पावडर करत असते. पी सी ओ डीसारखा P C O D P C एससारखा आजार तुम्हाला असेल, गर्भाशयामध्ये तुमच्या गाठी असतील, गर्भाशयामध्ये गाठ म्हणजे एक प्रकारचा फंगस असतं, म्हणजे चपातीचा तुकडा एखादा आपण एखाद्या डब्यामध्ये ठेवला, चपातीच्या डब्यामध्ये ठेवला आणि दोन दिवस त्याला बघितलं नाही, त्याच्यानंतर तो जर उघडून बघितला त्याला ज्या प्रकारे फंगस आलेलं असतं त्या प्रकारे आपल्या गर्भपिशवीमध्ये छोटे छोटे फायब्रॉईडच्या गाठी होतात, छोट्या छोट्या, त्याला आजूबाजूने फंगस येतं, ते क्लिअर करायचं कामसुद्धा आपली दुर्गा हर्बल पावडर करत असते. एक अँटीबायोटिकचं काम जे आहे ते आपली दुर्गा हर्बल पावडर करत असते. नसा मोकळ्या करायचं काम आपली दुर्गा हर्बल पावडर करत असते. नसा रक्तशुद्ध करायचं काम आपली दुर्गा श हर्बल पावडर करत असते. त्यामुळे ज्या लोकांना बी पी आहे, ज्या लोकांना म्हणजे गा गाठी म्हणजे ब्लॉकेज सांगितलेलं आहे डॉक्टरांनी, तर ते ब्लॉकेज कमी करायचं काम, ब्लॉकेज फोडून काढायचं काम आपली दुर्गा हर्बल पावडर करत असते. रात्रीची हर्बल पावडर आणि सकाळची डिटॉक्स पावडर या दोन पावडरींचा कोर्स असतो. ह्या पावडरी ज्या आहे त्या शंभर टक्के रिझल्ट देतातच.
हे जे औषध आहे कुठेही फेक औषध नाही आहे. या औषधामध्ये कुठलाही केमिकल नाही, या औषधामध्ये कुठलाही फूड कलर नाही, या औषधामध्ये कुठलंही केमिकल नाही, या औषधामुळे कुठलाही आपल्याला साईड इफेक्ट होत नाही. इतकं प्युअर आणि शुअर औषध आहे. हे औषध घेत असताना तुम्हाला चक्कर येत नाही, हे औषध घेत असताना विटनेस येत नाही. हो, हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला सकाळी पोट जे आहे ते तुमचं साफ होतं आणि पोट असं क्लीन होतं, क्लीन एकदम. सकाळी रात्री औषध घेतल्यानंतर ज्या लोकांचं पोट साफ होत नाही, ज्यांना प्रचंड पाणी प्यावं लागतं, दिवसभर आहार कसा घेता काय घेता त्यांना माहीत नाही, ज्यांना खूप पाणी प्यावं लागतं त्यांचं पोट जे आहे सकाळी एका झटक्यात रिकामं होतं. टॉयलेटला गेल्यानंतर सकाळी उठल्याबरोबर तुमचं पोट साफ होतं. पोट साफ होण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त पाणी पिण्याची गरज लागत नाही. इतकी दुर्गा हर्बल पावडर पॉवरफुल आहे. एकदा तुमच्या क पोटातली घाण निघायला सुरुवात झाली का तुम्ही तुमच्या आजारांवरती विजय मिळवलास म्हणून समजा. कारण घाण ही पोटातली घाण जी आहे ती आपली आजार निर्माण करत असते, आपल्या शरीरामध्ये वात निर्माण करत असते, पित्त निर्माण करत असते, उष्णता निर्माण करत असते. केस गळती आपली ह्या पोटातल्या घाणीमुळे होत असते. आपले डोळे जे आहे ते कम कमजोर होतात, ते आपल्या पोटातल्या घाणीमुळेच होत असतात. आपल्या शरीरामध्ये विटामिन्सची कमी होते, प्रोटीनची कमी होते. जर पोट तुमचं साफ राहिलं झालं नाही तर खूप खूप आपले आजार वाढतात. कारण साधं उदाहरण घ्या, जर आपल्या घरामध्ये एखादी भाजी रात्रीची उरली आणि त्या भाजीवरती जर आपण दुसरी भाजी आपल्या घरातली बनवलेली टाकली तर त्याच्यावरती काय परिणाम होईल? म्हणजे जी खाली सडलेली भाजी आहे रात्रभर ठेवलेली, रात्रीची बनवलेली भाजी जी आहे ती रात्रभर ठेवलेल्या भाजीवरती जर दुसरी भाजी टाकली तर ती ती भाजीसुद्धा खराब करायचं काम करत असते. मग त्या भाजीमधून जसं आपण रात्री जेवण केलं आहे आणि सकाळी जर आपलं पोट साफ झालं नाही आणि त्याच्यानंतर तुम्ही जर नाश्ता घेतला, त्याच्यावरती त्याच्यावरती तुम्ही जेवण केलं तर ते जेवण जेवणामधून ज्या गोष्टी तुमच्या शरीराला मिळतात त्या गोष्टी मिळणार नाही. कारण ऑलरेडीच तुमचं पोट साफ झालेलं नाही आहे, त्याच्यामध्ये पूर्ण कचरा झालेला आहे. त्या कचऱ्यावरती तुम्ही पुन्हा तुमचं जे खाणं आहे जे चांगल्या पद्धतीचं पुन्हा शरीराला ते लागण्यासाठी ज्या गोष्टी तुम्ही टाकल्या आहे, जे तुम्ही पदार्थ खाल्ले आहे ते पदार्थ तुमच्या अंगी लागत नाही. प्रसंगी तुमचं वजन वाढत चालतं आणि तुमचा पोटाचा घेर वाढ, कारण अपचन होतं, पोट साफ होत नाही, गॅसचं प्रमाण जास्त वाढतं.
तर अशा वेळेला आपली दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती एक नंबर काम करत असते. तुम्हाला जर दुर्गा हर्बल पावडरचे कोर्स करायचे असतील, तुम्हाला आजार कुठलाही असू दे, सांधेवात असू दे, सांधेदुखी असू दे, गुडघेदुखी असू दे, वात असू दे, पित्त असू दे, आजार तुम्हाला कुठलाही असू दे, पण आपल्याकडे एकमेव औषध आहे दुर्गा हर्बल पावडर. तुमचं वजन, वय, उंची आणि हेल्थ इश्यूनुसार तुम्हाला औषध दिलं जातं आणि हे औषध शंभर टक्के रिझल्ट देणारं औषध आहे. ह्या औषधांचा शंभर टक्के रिझल्ट आहे. आत्तापर्यंत कितीतरी लोकांनी हे औषध घेऊन आपले आजार दूर ठेवले आहे. तुम्हाला जर हे औषध पाहिजे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमची ऑर्डर आजच बुक करा. हे जे औषध आहे याविषयी तुम्हाला जर एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर किंवा ह्या पावडरांचे तुम्हाला रिव्ह्यू बघायचे असतील तर आपलं इंस्टाग्राम पेज आहे, त्या इंस्टाग्राम पेजवरती दुर्गा हर्बल डबल एलेवन मी तुम्हाला I D mention करेल, Durga herbal double ele eleven double one sorry Durga herbal double one हे मी तुम्हाला I D mention करणार आहे. याच्यावरती स्क्रीनवरती स्क्रीनवरती I D G mention केलेली आहे ती जाऊन दुर्गा हर्बल तुम्ही इंस्टाग्रामवर सर्च करून आपली I D येणार आहे. तिथे तुम्हाला रिव्ह्यू बघायचे असतील तर बऱ्याच लोकांचे रिव्ह्यू मी तिथे टाकलेले आहे व्हिडिओद्वारे, तर ते वि रिव्ह्यू तुम्ही बघू शकता आणि तुमचं औषध जे आहे ते बुक करू शकता. परंतु आजार जर दूर ठेवायचे असतील, आजारांपासून तुम्हाला लांब राहायचं असेल तर एकमेव औषध ह्या जगामध्ये प्युअर औषध तुम्हाला दुर्गा हर्बलपेक्षा कुठलाही मिळणार नाही. दुर्गा हर्बल पावडर जगातली एक नंबर पावडर आहे. ही पावडर अशी आहे का ह्या पावडरमुळे ए टू झेड पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंतचे आजार बरे करण्याची ताकद आहे फक्त दुर्गा हर्बल पावडरमध्ये. तर आज जर तुम्ही व्हिडिओ जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा तुम्हाला जर आवडला असेल तर, आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे त्याने काय होणार आहे, तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहे दुर्गा हर्बलचे ते बघायला मिळतील. येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी रिव्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करेल. जर माझं चॅनल मॉनिटाईज आहे, जर अलाऊ असेल मी थोडी माहिती घेऊन तर तुम्हाला मी ते रिव्ह्यू टाकेल, अदरवाईज तुम्ही इन्स्टावरती जाऊन बघू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.